सांगलीमधील शक्तीपीठ महामार्गाविरोधात शेतकरी चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. शक्तीपीठ महामार्गाविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं आज आंदोलन असणार आहे आणि सकाळी 10 वाजता सांगली कोल्हापूर महामार्गावर आंदोलक रास्ता रोको सुद्धा करतील. आज सकाळी 10 वाजता हे आंदोलन होणार आहे. बऱ्याच दिवसांपासून, बऱ्याच वर्षांपासूनचा शक्तीपीठचा प्रश्न प्रलंबित आहे आणि आज शक्तीपीठ महामार्गाविरोधात शेतकरी आक्रमक झाले. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्यासोबत आहेत. स्वप्नील, आपण पाहिलं नियोजित हे आहे आंदोलन आहे हे आणि त्याच संदर्भात हा रास्ता रोको 10 वाजता जो करण्यात येणार आहे, या आंदोलनाची रूपरेषा एकंदरीतच कशी असेल?
नक्कीच श्रद्धा, रत्नागिरी ते Nagpur राष्ट्रीय महामार्गाचं काम कोल्हापूर जिल्ह्यात सुरू करण्यात आले आहे. अंकलीपासून Nagpur काम जवळपास पूर्ण झालं आहे, परंतु अंकली ते रत्नागिरीपर्यंत जमीन अधिग्रहण करून महामार्गाचे काम सुरू करण्यात आले आहे. यासाठी ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी राष्ट्रीय महामार्गात गेल्या आहेत त्यांना चौपट मोबदला देण्यात यावा आणि अशी स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आग्रही मागणी आहे. तसेच अंकली येथे कृष्णा नदी पुलावर 6 पिलरचा पूल उभा करण्यात येणार आहे. त्यासाठी सांगली जिल्ह्यात आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जवळपास 3 किलोमीटरचा जो भराव आहे तो टाकण्यात येणार आहे. त्यामुळे सांगलीला आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्याला महापुराचा मोठ्या प्रमाणात फटका बसणार आहे. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे रत्नागिरी Nagpur राष्ट्रीय महामार्गासाठी जमीन अधिग्रहण करण्यात आले आहे त्या शेतकऱ्यांना चौपट मोबदला देण्यासाठी ही मागणी खरं करण्यात येणार आहे. आणि यासाठी आज सकाळपासून शिरोळ तालुक्यातील उदगाव या ठिकाणी सांगली ते कोल्हापूर महामार्ग रोखण्यात येणार आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं हे बेमुदत रास्ता रोको आंदोलन असणार आहे. याकडे अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं जाईल आणि जे मोबदला आहे, जी मागणी आहे ती पूर्ण होत नाही जोपर्यंत अधिकाऱ्यांना आश्वासन मिळत नाही तोपर्यंत रास्ता रोको केला जाईल असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून सांगण्यात आले. श्रद्धा,
अगदी या शेतकऱ्यांच्या बऱ्याच काळापासूनच्या प्रलंबित मागण्या, त्याकडे सगळ्यांचं लक्ष असेल आणि हे आंदोलन निर्णायक ठरतं का त्याचे अपडेट सुद्धा घेत राहू. स्वप्नील, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.